शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
Satish Ghungal Agritech चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोयाबीनचं पीक जे आहे हे आपल्या शेतकरी बांधवांना फायदा देत नसून नुसतं आपल्याला तोटा देत आहे आणि आपलं आयुष्य हे उद्ध्वस्त करत आहे. तर आपण आज सुपपळशी या गावाच्या जवळ येत असताना आपल्याला असंच एक नवीन प्रयोगशील शेतकरी भेटले. म्हणजे शेत दिसलं त्यांचं आणि त्या शेतामध्ये त्यांच्या लागवड केलेली आहे. 12 फुटावर तुरीची लागवड केलेली आहे आणि त्यामध्ये आंतरपीक म्हणून जे आहे हे फुलगोबी आणि पत्ताकोबीची लागवड केलेली आहे, जे आपण आता यूट्यूब आपल्या स्क्रीनवरती पाहता.
तुरी.
या पद्धतीची हे पीक पद्धत आहे. फार चांगलं वाटलं आणि कमी खर्चात हे तूर कशी एवढी उत्तम प्रकारची आणि त्यामध्येही जे फुलगोबी आणि पत्ताकोबी आहे हे आपण हा जो प्रयोग आहे हा फार महाराष्ट्रातील मला तरी सध्या नवीन असा वाटतंय, कारण की हा प्रयोग माझ्या डोक्यात होता आणि हा यांनी जे आपल्या आज शेतकरी आहेत आपल्यासोबत यांनी हा प्रत्यक्ष अंमलबजावणी केलेली आहे. तर आज आपण असेच आपले हे एक शेतकरी आहेत, प्रयोगशील शेतकरी आहेत, रमेश भाऊ वानखडे यांच्यासोबत आपण आज आपली सगळी या विषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. तर आपण सर्वप्रथम रमेश भाऊंना नमस्कार करू. नमस्कार रमेश भाऊ.
नमस्कार. नमस्कार.
रमेश भाऊ, आपल्या जे यूट्यूब चॅनलवरती जे शेतकरी आहेत आपल्याला नेहमी पाहतात, आपला सर्वप्रथम आपला परिचय सांगा.
हं, हं, हं. माझं नाव रमेश लक्ष्मण वानखडे, राहणार सुलज, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
रमेश भाऊ वानखडे आहेत, राहणार सुलज, तालुका जिल्हा तालुका आहे जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
म्हणजे सुपपळशीच्या जवळच यांचं गाव आहे लगत सुलज.
सुलज. सुलज.
तर तेथील हे शेतकरी आहेत, प्रयोगशील आहेत आणि यांचे मी यांच्यासोबत आता बऱ्याच वेळा चर्चा केली. तर मला तरी वाटलं की फार यांच्याकडून भरपूर गोष्टी घेण्यासारख्या आहेत, कारण की यांचा एक अनुभव आणि यांचे जे मोठे बंधू आहेत त्यांचा एक शेतीमध्ये फार दांडगा अनुभव आहे आणि प्रयोग म्हणजे चांगले नवीन नवीन प्रयोगशील म्हणजे प्रयोग जे केलेले आहेत ते यशस्वी केलेले आहेत. आणि एवढं शेती करत असताना उत्तम प्रकारची शेती आहे. आपण जर पाहत असाल कुठेही यांच्या शेतीमध्ये तुम्हाला म्हणजेच काय म्हणतात तो गलाठा दिसणार नाही. म्हणजे आपण आपल्या विदर्भाच्या भाषेत म्हणू गयाटेल कास्तकार असं कुठलंही नाही आहे. फार चांगल्या प्रकारचं नियोजन आहे. तर आपण आता यांच्या शेतात जो नवीन प्रयोग केलेला आहे, यांनी पत्ताकोबी आणि फुलगोबीची लागवड केलेली आहे. तर सर्वप्रथम आपण यांना रमेश भाऊंना मी माहिती आपल्याला शेतकऱ्यांना जे माहिती देणार आहे त्याविषयी विचारू. रमेश भाऊ, आता सुरुवातीला मला एक सांगा, तुम्ही नेहमी इतर पिकं पेरता आणि यावर्षी तुम्ही जे तुरीचं जे अंतर आहे दोन ओळीतील अंतर 12 फूट ठरवलं.
हं. 12 फूट.
बरं, हे 12 फूट तुम्ही हे तुरीची लागवड कधी केली, कोण्या तारखेला केली?
हे केले 5 जूनला.
5 जूनला लागवड केली.
हो.
आता शेतकरी मित्रांनो पहा, मी जे आहे मी 10 फुटातच करत होतो, यांनी 12 फुटामध्ये केलेली आहे आणि एका एकराला 2 किलो जास्तीत जास्त बियाणं लागवड केली आहे.
टोकन यंत्रांनी.
हे टोकन यंत्राने लागवड केलेली बियाणे आहे आणि आपण जे पाहत असाल तर याचं तुरीचं खोळही चांगलं आहे, तूरही फार एक नंबरची तूर साधलेली आहे. हे पीकही आहे, जवळपास कमीत कमी माझा अंदाज आहे 12 ते 13 क्विंटल कमीत कमी होईल, पण ज्यावेळेस होईल त्यांचा जरूर आपण काहीतरी यांना भेटायचा प्रयत्न करू. परंतु यापेक्षा नाविन्यपूर्ण अशी गोष्ट आहे की यांनी एवढ्या मोठ्या तुरीत 3 तास किंवा 4 तास सोयाबीनची न पेरता यामध्ये यांनी 4 तास जे आहेत फुलगोबी आणि पत्ताकोबी लागवड केली आहे. तर आपण आता यांना हेच विचारू. रमेश भाऊ, आता मला हे सांगा, तुमच्या डोक्यामध्ये हे लागवड फुलगोबी आणि पत्ताकोबी हे कसं काय, काय कसं काय?
सोयाबीनमध्ये काही उरत नव्हतं, त्याच्यामुळे मग आता काय करा, सोयाबीन पेरून 3 पोते एकरी सोयाबीन होते, मग ते काय परवडत, काहीतरी नवीन करा म्हणून मग हा पत्ताकोबीचा विचार जसा फुलकोबीचा विचार हे प्रायव्हेट पेरत होतो आपण.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
प्रायव्हेट न पेरताना मग याच्यात प्रयोग करायचा आपण, असं नाही असं करून पाहायचं कसं होते का. तरी बी मला काय झालं की हे लेट झाली, म्हणजे समजा नर्सरीवाल्याजवळ बिया रोप घेतलं, त्याच्याजवळ फेल गेलं, शेवटी दुसऱ्याजवळ पाहिलं तर त्या बियाण्यामध्ये जरा फसलो, त्याच्यामुळे जरासं हलकं राहिलं तरी बी हे.
बरोबर आहे, नाही बरोबर आहे, बरोबर बरोबर,
नाही तर मी फुलगोबी म्हटलं म्हणजे कमीत कमी 1 किलोचं फुल काढतो आणि पत्ताकोबी म्हटलं म्हणजे 1.5 किलोचं फुल काढतो.
हो बरोबर आहे. कारण की फुलगोबी आणि हे तेवढं बरोबर आहे
तर मार्केटमध्ये विकताना मी केव्हा 18 ते 20 रुपये 15 रुपये मी ठोकमध्ये विकतो.
या, बरोबर बरोबर.
मी चिल्लर विकणारा माणूस नाही, मी रोजचे स्वतःची हां
आपण शेतकरी मित्रांनो पहा, या सोयाबीन या शेतात ज्या 12 फुटामध्ये यांनी सोयाबीन न लागवड करता फुलगोबी आणि पत्ताकोबीची लागवड केली. शेतकरी बांधवांना आपण पाहत असाल, सोयाबीन हे आपल्या पूर्ण आपली आर्थिक जे आहे स्थिती आहे हे कोलमडून टाकलेली आहे. आपला शेतकरी देशोधडीला या सोयाबीन पिकांना लावला आहे. कारण की व्यापारी आणि इंडस्ट्रियल एरिया इंडस्ट्री यांचे पोटं भरण्यापेक्षा हा काहीतरी एक नवीन प्रयोग आहे. आणि यांच्या डोक्यामध्ये ज्यावेळेस आलं तर मला एक सांगा, आपण हे जे फुलगोबी आहे तर याचा आपण रोपं आणले की रोपं आणले तर साधारणतः एका एकराला या रोपांची संख्या किती लागू शकते?
रोप रोप 15,000 एका एकराला 15
एका एकराला 15,000. आणि रोपावरील खर्च किती लागू शकते?
रोप म्हटलं म्हणजे 1 रुपयाचं टोटल शेवटपर्यंत खर्च म्हटलं तर 4 ते 5 रुपये खर्च होते एका झाडावर.
1 रुपयाचे एक रोप. हां, म्हणजे साधारणतः 4 रुपये खर्च हा एका झाडाला लागू शकतो.
एका झाडा
त्यामध्ये फवारणीचाही खर्च आला आणि 5 रुपये आपण एका झाडाला साधारणतः 5 रुपये खर्च पकडा आणि सुरुवात ते शेवटपर्यंत याला 5 रुपयामध्ये.
टोटल पकडायचा. हा,
आणि ज्या वेळेस आपण विकतो त्यावेळेस हे साधारणतः 1 ते 1.25 किलोचं फुल होते म्हणतात. तर एक फुल किती रुपयाला विकता तुम्ही?
तर आपण जास्ती धरायचं नाही, तर मार्केटमध्ये लय विकते 20 रुपये पाव 80 रुपये किलो, तर आपण कशाला तेवढा पकडायचा, 10 रुपये म्हणजे 20 ते 25 रुपये किलोचे रेट पकडायचे आपले ठोकचे,
बरोबर, हां हां, बरोबर. साधारणतः एक फुल जर एक फुल, हां, म्हणजे खर्च 5 रुपये एका झाडाला आणि त्यामधून मिळकत जे आहे आपल्याला ते 10 रुपये मिळणार आहे, कारण की या प्रकारचं हे आहे.
15 रुपयाचंच पकडायचं मिनिमम. हां
तर रमेश भाऊ मला एक सांगा, आपण ज्यावेळेस आता हे लागवड केली, तूर आपण 5 जूनला लागवड केली आणि फुलगोबी आपल्याला समजा आता आपल्या शेतकऱ्यांना जे प्रयोगशील शेतकरी आहेत, जे बागायतदार आहेत, यांना लागवड करायची असली तुरीमध्ये तर कोण्या तारखेला लावू शकतात?
हां तर आता आपण 5 जूनला हे केली, तर त्याच्यानंतर 1 जुलैला जर कधी केली तरी चालते.
हां, 1 जुलैला आपण लागवड करू शकता.
ते नियोजन करून घ्यायचं की आपल्याला रोपं त्या टायमामध्ये आले पाहिजे.
हां, नियोजन म्हणजे आपली तूर जी, हां बरोबर आहे,
5 जूनला आपण हे केलं,
तूर लागवड केल्यानंतर
1 जुलैला आपली गोबी लागवण झाली पाहिजे, म्हणजे ते ताबडतोब आपले 70 दिवसामध्ये बाहेर निघून जाते, मग आपलं शेत बी तयार होऊन जाते, त्या तुरीची अडचण बी होत नाही.
बरोबर बरोबर, बाहेर नाही म्हणजे शेतकरी, हां, तुरीला अडचण येणार नाही तूर पिकाला.
तर आता या नाही या तुरीमुळे त्याला अडचण झाली म्हणून मी आता मागे पडलो याच्यात.
बरोबर बरोबर.
शेतकरी बांधवांनो पहा, यामध्ये हे जर पीक पेरायचं असलं तर आपण तूर लागवड केल्यानंतर साधारणतः म्हणजे मान्सूनच्या पिरियडच्या सुरुवातीलाच आपण सोयाबीन लागवड करतो, त्यापेक्षा फुलकोबी किंवा पत्ताकोबी लागवड केली सुरुवातला एकदम तर आपल्या दोन म्हणजे जवळपास 70 दिवसात हे पीक बाहेर निघते म्हणतात.
15 ते 20 दिवसात लागवड चालू शकते.
तर आपलं तूर पिकालाही बाधक होणार नाही आणि या पिकालाही बाधक होणार नाही असं यांचं म्हणणं आहे. कारण की जवळपास एकरी 15,000 झाडं आणि याला म्हणजे यातून जे मिळकत आहे, आता याला खताचं व्यवस्थापन आणि फवारणी ही सांगून द्या आपल्या शेतकरी बांधवांना. समजा आता याला आपल्याला खत किती वेळा द्यावं लागेल?
खत 3 वेळा द्यायचं, पेरणीच्या सोबत एक द्यायचं, एक मध्ये द्यायचं, नंतर एक तिसरणी द्यायचं.
म्हणजे 3 वेळा. हां हां, म्हणजे जवळपास सुरुवातच्या आपल्याला 45 दिवसाच्या आतमध्ये खताची व्यवस्थापन करणे आहे.
45 दिवसात सगळ्या खताचे डोस झाले पाहिजे.
आणि फवारणीचं व्यवस्थापन काय येईल याला?
फवारणी म्हटलं म्हणजे आता ते कसं आहे, जसं आता आपण शोधा लागते की याच्यावर काय आहे, नाही तर मग आपण त्याच्यावर आला कोकळा आपण शिपळून राहिला त्याचं अळीचं, मग त्याचा काही उपयोग नाही.
हां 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 बरोबर. किडीचं व्यवस्थापन आपल्याला बरोबर बरोबर. तर शेतकरी मित्रांनो पहा, हां,
ते आपल्याला समजलंही पाहिजे की याच्यावर बिमारी काय आहे.
म्हणजे आपल्या पिकावरती कीड रोग आपल्याला व्यवस्थापन करून आपल्याला या फवारणीचं नियंत्रण करणं आहे. साधारणतः याला 4 ते 5 फवारणी जरी दिल्या एकरी एक म्हणजे एका एकराला 1000 रुपयाची फवारणीचं व्यवस्थापन, कारण की बुरशीनाशक पावसाळा असते, बुरशीचं प्रमाण, बुरशीजन्य रोग असतात, बरेचसे रसशोषक किडीचंही असते आणि अळीचं आक्रमण असते.
हा हा, बुरशीनाशक पाहिजेच. हा हो.
तर या प्रकारचं आपल्याला यावर नियोजन करणं आहे.
हम्म. हम्म.
तर यामधून मिळणारं जे उत्पन्न आहे, समजा यांचं म्हणणं आहे की एका एकराला जवळपास 50,000 रुपये खर्च लागला, एका हजारा म्हणजे एका एकराला 50,000 रुपये खर्च लागला तर उत्पादन आपल्याला यामधून किती मिळू शकते?
हो, 50,000 तसं 1.5 लाखापर्यंत होते, पण आपण 1.5 कशाला पकडायचे, सव्वाच पकडायचे,
हां, म्हणजे एकरी 1 ते 1.25 लाख रुपये कमीत कमी उत्पादन.
1 ते 1.25 लाख रुपये कमीत कमी.
म्हणजे 70 दिवसामध्ये शेतकरी बांधवांना आपल्याला यामधून डबल नफा हा आपल्याला मिळू शकतो. आणि जे सोयाबीनला आपण जेवढे दुकानदार शेतकरी म्हणजे कारण की पेस्टिसाईडवाले, रासायनिक बियाणे कंपन्या आणि जे बेभाव विकल्या जाते सोयाबीन, यामध्ये जे हे जे मार्केटची चेन आहे ह्यापेक्षा हा आपल्याला कधीही परवडणारा असा व्यवसाय आहे आणि नगदी स्वरूपातील आहे. ज्या वेळेस शेतकऱ्याचा खिसा हा खाली होतो त्यावेळेस हे शेतकऱ्यांना हे पीक जे आहे हे आपल्याला आपल्या खिशात काहीतरी रुपये आपल्याला रक्कम आपल्या खिशात आणून द्यायचं काम करते. या पद्धतीचं हे फार चांगल्या प्रकारचं पीक आहे. रमेश भाऊ, आमच्या शेतकरी बांधवांना आपण काय सांगू शकाल अशा प्रकारचं? कारण की मी जे आमच्या शेतकरी बांधवांना जे माहिती द्यायचं काम करतो, कमी खर्चात जास्त उत्पन्न आणि जे खरोखर आहे खरं आहे तेच माहिती इतर शेतकऱ्यांना द्यायचा प्रयत्न असते आपला.
हम्म. हम्म. बरोबर आहे ना.
आता माझा जवळपास बरेच दिवस झाले माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी एकही व्हिडिओ देऊ शकलो नाही, कारण की मी माझ्याही मागं काम असतात, मी शेतकरीच आहे, हाडा मासाचा शेतकरी आहे, मी स्वतःही काम करतो.
हम्म. <laughs> बरोबर आहे. <laughs> बरोबर आहे.
तर या प्रकारचं आहे.
हम्म.
तर आपण आपल्या शेतकरी बांधवांना काही सांगू शकता का सांगा?
हम्म. तर आता हे करताना कसं आहे, 1 ते 1.25 लाख रुपये भेटतात. 70 दिवसामध्ये तुम्हाला डबल होऊन राहिले. डबल काच्यामध्ये भेटते तुम्हाला.
बरोबर बरोबर.
हा, तुम्ही सोयाबीन पेरलं फक्त.
कारण की
आता लोकांचं कसं आहे, लोकांचं सोयाबीन पेरलं म्हणजे वावरात जायचं काम नाही, अशा गोष्टी आहेत लोकांच्या.
नाही, बरोबर,
आता आपल्याला हे करसान तर तुम्हाला रोज शेतामध्ये यावंच लागेल.
बिलकुल बिलकुल.
हा
कारण की आज कसं आहे, आपला जो तरुण शेतकऱ्यांचा जो शेतकरी शेतकऱ्यांचा मुलं म्हणा किंवा शेतकऱ्यांची तरुण यंग पिढी जे म्हटलं जाते यांचा बराचसा वेळ हा मोबाईलमध्ये जाते, मोबाईलमध्ये वाया जात आहे.
हा, हा हो, मोबाईलमध्ये जाते. हो.
तर माझंही शेतकऱ्यांचे यंग जे हे तरुण मुलं आहेत यांना एक म्हणणं आहे, तुम्ही मोबाईल जरूर पहा, मोबाईलमधून जे चांगलं आहे ते घ्यायचं काम करा.
हं, हं. बरोबर.
कारण की आपल्या शेतकऱ्याची आर्थिक स्थिती अशी आहे की देशोधडीला शेतकरी आहे आणि शेतकऱ्याची बिकट परिस्थिती आहे, कोणीही शेतकऱ्याला ओळखत नाही आहे. परंतु या अशा पद्धतीने किंवा रमेश भाऊ सारखे व्यक्ती जे आहेत, मलाही रमेश भाऊंचं फार म्हणजे आज अभिमान वाटतो आहे की यांनी काहीतरी वेगळं केलं आणि या पद्धतीतून ते शेतकरी बांधवांना आपल्या दाखवायचा प्रयत्न करतात नेहमी की असं काहीतरी करा की जेणेकरून आपल्याला कोणाकडे हात पसरायचं काम पडेल नाही. किंवा बऱ्याचशा शेतकरी आता जे महाराष्ट्रामध्ये आपल्या शेतकरी बांधवांची दशा आहे त्यासाठी आंदोलनं होत आहेत, मी त्याविषयी म्हणणार नाही, परंतु आपल्या शेतकऱ्याला आर्थिक स्थिती आपली कशी काय मजबूत करता येईल यावरती माझा नेहमी फोकस असते आणि मी माझ्या शेतकरी बांधवांना हेच सांगायचा प्रयत्न करतो. तर रमेश भाऊ, मी आपला खूप खूप आभारी आहे, धन्यवाद देतो आपल्याला, कारण की आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना, कारण की मी एक शेतकरी आहे आणि माझं एक उत्तरदायित्व आहे, कर्तव्य आहे की आपल्या महाराष्ट्र म्हणजे पूर्ण देशातील शेतकऱ्यांना एक नवी दिशा जर दिसत असेल तर फार चांगलं काम आहे आणि तुम्ही जे करताय हे एक अभिमानाची गोष्ट आहे.
हं. बरोबर आहे.
आणि शेतकरी बांधवांना पहा, आपला रमेश भाऊ वानखडे सुलज, राहणार सुलज येथील आहेत, यांचा मी नंबर आहे, आपण जो आहे हा यांच्यासोबत आपण कॉन्टॅक्ट करून आपण याची माहिती घेऊ शकता.
बरोबर.
तर हे या प्रकारचं चांगलं नियोजन, उत्तम नियोजन आहे. यांचं सगळं पाहिलं, विहिरीला यांनी 4-5 प्रकार म्हणजे 4-5 ठिकाणाहून विहिरीमध्ये पाणी आणून ते साठवून करून सगळे हे बागायती शेती करतात. फार प्रयोग म्हणजे नवीन नवीन आहेत आणि फार चांगल्या कामाचं हे एक उत्कृष्ट असं उदाहरण आहे रमेश भाऊ वानखडे. तर मी खरोखर धन्यवाद आपल्याला धन्यवाद देतो. आणि शेतकरी बांधवांना पहा, ही जी माहिती आहे ही फक्त आपल्यापुरती न ठेवता आपल्या इतरही शेतकरी बांधवांना द्या.
कोणालाही सांगा, कोणाही विचारलं तर कोणालाही चांगली माहिती द्या
हां हां, कारण की चांगली आहे आणि खरोखर उत्कृष्ट आहे.
आणि कोणाला खराब माहिती देऊ बी नाही. आपल्याला कोणाला सांगायची इच्छा नसली तर सांगू नये, पण कोणाला खराब माहिती देऊ नये.
आणि आपल्या बरोबर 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 बरोबर. आता तुम्ही माझ्या शेतकरी तुम्ही जर कमेंटही चेक केला माझ्या, तर मी खोटे प्रयोग किंवा मला जे पब्लिसिटी स्टंट म्हटलं जातं मला मुळातच माझ्या रक्तातच नाही आहे, कारण की मलाही आवडत नाही.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर या हे पद्धतीचं असते. मी शेतकऱ्यांना जे चांगलं आहे तेच सांगायचा प्रयत्न करतो.
कोणा
आज मला तुमचा प्रयोग चांगला वाटला, मी समोर गेल्यानंतर परत वापस आलो आणि तुम्हाला भेटायला आलो.
बरोबर बरोबर आहे. बरोबर
तर कसं आहे, आपल्या शेतकऱ्यांना एक चांगलं काहीतरी दिशा किंवा मार्गदर्शन जर होत असेल तर ते आपण जरूर नक्की करायला पाहिजे.
बरोबर.
तर शेतकरी बांधवांना आपण हे माहिती इतरही शेतकऱ्यांना शेअर करा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि जे हाईपचं बटन आहे, आता आपल्याला एक लाईक केल्यानंतर हाईप येते, म्हणजे त्यामुळे हा इतरही शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जाणार, पब्लिश होईल. त्यामुळे मलाही थोडा आनंद वाटेल की हा व्हिडिओ भरपूर महाराष्ट्रातील शेतकरी पाहत आहेत. तर ह्या तुरीचंही व्यवस्थापन फार छान आहे. 12 क्विंटल ते 13 क्विंटल कमी खर्चात हे पीक यांना येणार आहे. तर हे या प्रकारचं नियोजन आहे.
ते तर आल्यानंतर सांगेन किती झाले ते सांगेन तुम्हाला.
धन्यवाद. बिलकुल बिलकुल, आम्ही आपल्याला जरूर भेटण्याचा प्रयत्न करू. तुमचा मी मोबाईल नंबर घेतला आहे आणि माझाही तुम्हाला दिलेला आहे, तर मी तुम्हाला नक्की 100% तुमच्या म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये राहणार.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. हा हो,
आणि हां हां बिलकुल,
बरोबर बरोबर. कसं आहे, नवीन नवीन प्रयोग करसान तर काही ना काही तुम्हाला नवीन हे भेटीनच.
बरोबर बरोबर आहे.
तुम्ही तेच ते पेरसान तर काही उपयोग नाही. का उपट पेराटीन पराटीन पेर गहू त्याच्यामध्ये काही उरत नाही.
नाही नाही, कारण की बरोबर बरोबर, कारण की शेतकऱ्याची स्थितीच ढासळली नाही या गोष्टीमुळे.
हा, पण आता कसं आहे, हे जे पेरता तुम्ही तर याच्यामध्ये तुम्हाला टोले तेवढेच घ्यावं लागतात.
बरोबर बरोबर
माझ्या आज म्हटलं माझे 50 वर्ष वय झाले, त्या हिशोबानं माझे पुरे टोंगे वाजतात, पण तरी बी माई करायची तयारी.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे जिद्द फार महत्त्वाची आहे.
हो
रमेश भाऊंच्या 50 वर्षात त्यांनी जिद्द जी आहे हे कायम ठेवलेली आहे.
<laughs> हो हो,
तर यांना म्हणजे आपल्याला आदर्श मानायला हरकत नाही आहे.
काहीतरी नवीन नवीन करत राहा, नवीन करत राहा, तेच ते जुनं जुनं करू नये.
बरोबर बरोबर बरोबर. जुनं जुनं करून न करता काहीतरी नवीन करा.
हा, आता याच्या आधी म्हटलं माहिती कोण टमाटर होतं, गोबी होती, सगळे नवीन नवीन प्रयोग करत राहायचं.
बरोबर बरोबर
आता एक ते 12 टोकचे वांगे पेरले आपण, ते 8 रुपयाचं एक बी आहे, त्याला बांबूवर बांधलेला, तुम्हाला समोर दिसतेच ते.
बरोबर बरोबर बरोबर. हो, मी पाहिलं. बरोबर बरोबर. फार चांगल्या प्रकारचे नियोजन आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर या प्रकारचं आहे तर आपण जरूर अशा प्रकारचे नवीन प्रयोग करा. आणि नुसतं सोयाबीन कपाशी पेरल्यापेक्षा या कमी खर्चात जे आपल्या जवळ आहे त्यातूनच आपण कसं काय आपले जे संसार आहे किंवा आपलं जे जग आहे सुंदर करू शकतो, हे यांच्याकडून शिकून आपला आज मी रजा घेतो. धन्यवाद.